आम्ही जवळपास आमची आता हे पाच एकर शेती आहे पाच ते सहा एकर शेती आहे आणि वडील पारंपरिक शेती केल्यामुळे काही एवढा आम्हाला काही त्याच्यामध्ये काही प्रॉफिट राहत नव्हता मग मला एक माझा मित्राकडून मी विचारलं असं असं आहे काही प्रॉफिट राहाय ना मला मग मी का <coughs> काय करू मग त्यांनी सांगितलं फुल शेतीकडं वळ मी माझा बिझनेस आहे मी त्याच्याकडून चांगलं चांगलं उत्पन्न हे करतो मग मी त्याच्याकडून आयडिया घेतली आणि मी जवळपास दोन ते अडीचं कर्म अडीच्या कर्मचारीमध्ये शेवंतीचे फुलं आहे मग मी ते लावलेले पहिले मी शेवंती लावली आणि आत्ता मी बिडली लावलेली तर याला माझा जवळपास दिवसाड पाच ते सहा हजार रुपये उत्पन्न राहत दिवसाड ते रुपये मला उत्पन्न यायचं राहत कसं काय कसं त्याची काळजी आणि निगा कशी घ्यावी लागते काळजी ती बघा याला आपण थिबक केलेलं आहे थिबकद्वारे आपण याला औषध सोडतो पाणी देतो मग आपण याच्यात वखर वखर आणतो तसं मग याच्या अशी काळजी घ्यावी लागते याला काही रोग आला का नाही ते आपल्याला तिथे त्याचं आपल्याला कळलं पाहिजे याच्यावर काय रोग आला त्याचं आपण पारख केली मग ते औषध आपण आणायचं आणि ते मारायचं त्याचं पण आपल्याला कळलं पाहिजे निस्तर लावणं म्हणजे हे नाही ते कर पूर्ण करून मग जे काय रोग आलेला का काय बाडला त्यानुसार आपल्याला औषध मारावं लागतं तसं आपल्याला याचं खूप निगा राखावं लागते तसं आपण एका मुलाला समोरतो ना त्याप्रकारे आपण या फुलाला सांभाळावं लागतं इतका जीव लावा लागतो त्याला आणि तेव्हा आपल्याला उत्पन्न भेटतं पैसा बघायला भेटतो रोज पैसा खेळता असतो आपल्या हातामध्ये याच आता उत्पादन काढणी केल्याच्या नंतर कुठं कुठं विक्री केली जाते आपल्या एका तालुक्यामध्ये आपण खुलतावला पण नेतो आणि छत्रपती संभाजीनगर मध्ये गुलमंडी तिथं पण आपण विक्री करतो कशी मागणी कशी आहे फुला मागणी चांगली आहे मागणीचा काही विषय नाही एकदम छान मागणी आहे आणि रोज आपल्या हातामध्ये खेळता पाहिजे असतो कोणाला म्हणजे हे करायची गरज नाही पारंपरिक शेती आपला आम्ही कंट्रोल बोर झालो होतो काही एवढं प्रॉफिट राहत नव्हतं मका येते ते पिका घेऊन घेऊ जमीन पण हे जास्त माल देत नव्हती जेवढा खर्च लागला तो पण निघत नव्हता जेव्हापासून मी फुल फुल शेतीकडे वळलो तेव्हापासून एकदम म्हणजे चांगलं राहतय आहे काही टेन्शन yeah. नाही काही नाही एकदम मस्त आहे माझं तरी म्हणणं आहे की सगळ्यांनी जे पारंपरिक शेती करते त्यांना काहीतरी वेगळं केलं पाहिजे आपण जे पारंपरिक पीक घेत आलो आतापर्यंत त्याच्यामध्ये काही नसताना काही फायदा नाही पारंपरिक पीक काहीतरी दुसऱ्यापर्यंत आपण वेगळं केलं पाहिजे ही माझी भावना आहे आणि जे पण कोणी शेतकरी असेल त्यांना माझं सांगणं आहे का तुम्ही पारंपरिक शेतीकडे वळा कसं आपल्याला दुसरे मॅक्स वेगळं करता येईल हे करा माझं हे म्हणणं आहे नाव सांगा तुमचं माझं नाव कृष्णा हरिश्चंद्र बोडके राणा नंदराबाद तालुका अखलताबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर